नमस्कार मित्रांनो, मी Yashodip Shete पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय वायडी टॉक मध्ये. तर आज आपण आलेलो आहोत प्रवरा रुरल एज्युकेशन सोसायटीचे पीआरईसी लोणी या कॉलेजमध्ये. तर आज या ठिकाणी आपल्यासोबत खूप असे छान असे गेस्ट आहेत. आपल्यासोबत आहे कॅलिक्स या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर के व्ही वराल सर, त्यांच्यासोबत आहेत जय कृष्णजी रावल सर, जे या कंपनीमध्ये एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून काम बघतायत. आणि त्याच सोबत आपल्या सोबत आहेत कंपनीचे सीओ संभाजी पठारे सर. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मला खरं सांगायला आनंद वाटतोय की हा podcast घेणारा मी सुद्धा प्रवराचाच अल्युमिनी आहे आणि त्याच सोबत आमचे जे पठारे सर आहेत ते आमच्या केमिकल इंजिनिअरिंगच्या सेकंड बॅचचे एकोणीसशे चौऱ्याऐंशीचे अल्युमिनाय आहेत आणि आज ते या ऑर्गनायझेशनला या ठिकाणी रिप्रेझेंट करतायत. खरंच मित्रांनो, एक मनातून अशी इमोशनल भावना येते आणि खूप छान वाटतं. तर चला तर वेळ न घालवता आपण सुरू करूयात आपल्या गप्पांना. विद्यार्थ्यांना नोकरीसाठी काय हवंय या डायरेक्टर्स लोकांकडून आणि या डायरेक्टर्स लोक इंटरव्ह्यू मध्ये तुमच्याकडून काय अपेक्षा करताय हेच आपल्याला या इंटरव्ह्यू मधून जाणून घ्यायचं आहे. तर चला तर वेळ न घालवता आपल्या या प्रोग्रामला सुरुवात करूयात. आणि सर, आता जसं मी तुम्हाला बोललो होतो की माझा एक दुसरा एक प्रश्न राहणार आहे तुम्हाला, मी त्या दुसऱ्या प्रश्नाकडे येईल. तो प्रश्न म्हणजे असा की आमचे जे हे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल Job मिळवण्यासाठी? आता त्यांनी आतापासून, आता जे विद्यार्थी फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, थर्ड इयरला आहे, लास्ट इयरला आहे, त्यांनी अशा कोणत्या पाच गोष्टींवरती फोकस करावा किंवा तीन गोष्टींवरती फोकस करावा की जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये नोकरी मिळण्यासाठी फायदा होईल?
करेक्ट. अतिशय चांगला प्रश्न आहे. ज्यावेळी आपण इथेच नाही, ग्लोबली कुठेही गेलो तरी नॉलेज फार महत्वाचं.
ओके,
ज्या सब्जेक्टमध्ये आपण एज्युकेशन घेतो तो सब्जेक्ट नॉलेज फार महत्वाचा.
बरोबर.
त्याशिवाय प्रिलिमिनरी आता ते आज सुद्धा जी टेस्ट आहे ती नॉलेजची टेस्ट, म्हणजे तुम्हाला त्या विषयाचा किती अभ्यास आहे, किती गांभीर्याने तुम्ही त्याच्याकडे, ते महत्वाचं आहे. दुसरं एक ॲटिट्यूड एक असतो.
हम्म
मुलांनी ॲटिट्यूड पॉझिटिव्ह ठेवला पाहिजे. निगेटिव्ह ॲटिट्यूड, अरे माझं होणार नाही झालं तरी चालेल पण तुला येते ते टाक, सांगून टाक, नाही नाही डोक्यात विचारच का ठेवायचा.
नाही नाही मी तर म्हणेल बरोबर
जशी सपोज आम्ही मुंबईहून इथपर्यंत आलो, अडीचशे तीनशे किलोमीटरचं अंतर असेल, म्हणजे गरज आम्हाला आहे, बरोबर.
बरोबर, हो, एक्झॅक्ट.
हा, तुमच्याशिवाय आमचं चालणार नाही, आमच्याशिवाय तुमचं चालणार नाही. तो न्यूनगंड मनात ठेवायचाच का की मलाच गरज आहे? गरज दोघांना आहे. पण माझं काम काय आहे, मी ज्या सब्जेक्टमध्ये नॉलेज मिळवलंय ते मी इंडस्ट्रीसाठी युटिलाइज करेन, तो एक फार महत्वाचा आहे.
हम्म हम्म एक्झॅक्टली.
तिसरा पॉईंट जर सांगायचं झालं तर आपण कोणत्या ऑर्गनायझेशनमध्ये गेलो तर जास्तीत जास्त दिवस त्या ऑर्गनायझेशनमध्ये त्यांनी रिटेन राहिले पाहिजे.
ओके,
जरी सगळेच काय विचाराचे आपल्या विचाराचे लोक नसतील, किंवा आपल्याला जे अपेक्षित आहे ते मिळणार नसेल, तरी सुद्धा आपण त्या ऑर्गनायझेशनमध्ये राहिलो तर ती ऑर्गनायझेशन आपलीशी होऊन काहीतरी आपल्याला देतेच. एवन आज आता बऱ्यापैकी आता एम एन सी जर तीन वर्षाच्या आतमधला जर एक्सपिरियन्स असेल त्यांना इंटरव्ह्यूला कॉल सुद्धा देत नाही.
हम्म, हम्म.
Even we also, we Calyx, H R team is not giving
authority.
हे पण देत नाही ना, इंटरव्ह्यू कॉल सुद्धा देत नाही.
ओके.
तर आम्ही तो मॅन्डेटरी बनवला. या मुलाने जर तीन दहा वर्षाचा अनुभव आणि पाच कंपन्या बदली केल्या, मग हा सहावी आपल्याकडे ट्रायल मारेल. तर विद्यार्थ्यांनी ते सुद्धा मनामध्ये ठेवलं पाहिजे की आपण जास्तीत जास्त दिवसासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऑनेस्टी. ऑनेस्टीमध्ये कसं प्रामाणिकपणा जो असेल, जे मग काही येत नसेल आपण विचारलं पाहिजे.
हम्म.
जे येते ते आपण आपल्या कंपनीसाठी काही सिक्रेट असतील ते बरोबर ठेवले पाहिजे. आपल्याला कलिग बरोबर चांगलं कौटुंबिक वातावरण, जसं आपण एकमेकांची केअर करतो, शेअर अँड केअर, अशा पद्धतीचं ॲटिट्यूड ठेवलं तर मला वाटतं. आणि आपल्या नगरच्या लोकांच्या मध्ये ते आहे, भरभरून आहे, त्याला थोडंसं आम्ही लोक बढावा देऊ आणि मला वाटतं हा कॅम्पस सुद्धा चांगला बऱ्यापैकी होईल अशी मला आशा वाटते.
बरोबर.